नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे चोवीस मार्च, वार रविवार आणि उद्याच्या दिवशी होळी आलेली आहे. तर होळी हा जो सण आहे तर हा आपल्या हिंदू धर्मामध्ये अगदी आनंदाचा आणि महत्त्वाचा दिवस मानला जातो. या दिवशी अनेक प्रकारचे उपाय आणि सेवासुद्धा केले जातात. या दिवशी केले जाणारे उपाय हे फक्त वर्षातून एकदाच करता येतात, कारण होळी ही सुद्धा वर्षातून एकदाच येते. होळी ही आपण वाईटावरती चांगल्याची मात म्हणून साजरी करत असतो. होळी दहनाच्या वेळी आपल्यामध्ये असणाऱ्या वाईट गोष्टी आपण सर्व होळीमध्ये दहन करत असतो. तसेच या दिवशी अनेक प्रकारचे उपाय देखील केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी उपाय सांगणार आहे. आपल्याला उद्या होळीच्या दिवशी सकाळीच आपल्या घराबाहेर असा एक दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्याने आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल. वर्षभर आपल्याला कशाचीही कमी पडणार नाही. आपल्या घरातली दरिद्री, इडापिडा, नकारात्मकता ही घराबाहेर जाईल. आपल्या घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. असा हा अतिशय प्रभावी उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, उद्या होळी आहे आणि या दिवशी पौर्णिमासुद्धा आलेली आहेत आणि आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की होळी हा जो दिवस आहे तर हा जितका चांगला आहे तितकाच या दिवशी बघा जे तांत्रिक क्रिया करणारे जे लोक असतात, ज्यांना काही जादू टोणा येतो, तर असे जे लोक आहेत तर या दिवशी ते तांत्रिक क्रिया ज्या आहेत तर त्या सिद्ध करत असतात, तंत्रमंत्र जे आहेत तर ते सिद्ध करत असतात. आणि अशा वेळी जे आपले वाईट चेतणारी लोक असतात, ज्यांना असं वाटतं आपलं नेहमी वाईट व्हावं, आपलं कोणतंही चांगलं काम होऊ नये किंवा आपल्या आयुष्यात कोणत्याही गोष्टी चांगली होऊ नये किंवा ते आपले शत्रू असेल, बऱ्याच वेळा आपले आजूबाजूचेच आपले शत्रू असतात, ते गुप्त शत्रू असतात, आपल्याला माहीत नसतं. नेहमी आपल्यासमोर गोड बोलतात परंतु आपल्या मागे नेहमी ते वाईट बोलतात आणि आपलं वाईट करण्यासाठीच ते काहीतरी प्रयत्न करत असतात. आणि हा जो दिवस असतो ना, होळीचा दिवस, हा जो दिवस आहे तर ह्या दिवशी तांत्रिक क्रिया करायला खूप प्रभावी दिवस मानला जातो. वर्षानुवर्ष लोक या दिवसाची वाट पाहत राहतात आणि या दिवशी त्यांचे तांत्रिक क्रिया जे आहेत तर ते सिद्ध करण्यासाठी आपल्या घरावर किंवा आपल्या घरातल्या व्यक्तींवरती ते प्रयत्नसुद्धा करू शकता. म्हणून उद्या सकाळीच असा एक दिवा आपल्या घराबाहेर लावायचा आहे. यामुळे कुठलेही तांत्रिक जे काही क्रिया आहेत ते आपल्या घरावर किंवा आपल्या घरातल्या व्यक्तींवरती होणार नाही.
तसेच हा होळीचा जो दिवस आहे तर तो मंत्र सिद्ध करण्यासाठी, स्तोत्र सिद्ध करण्यासाठी, त्याचबरोबर कुठले आपल्या घरामध्ये यंत्र असेल तर ते सुद्धा सिद्ध करण्यासाठी हा दिवस खूप प्रभावी मानला जातो. या दिवशी तुम्ही जेवढी सेवा करशाल त्या सेवेस तुम्हाला शंभर पटीने जास्त फळ मिळत असतं. यामुळे तुम्ही उद्याच्या दिवशी तुम्हाला जेवढ्या सेवा होईल तेवढ्या सेवा करायच्या आहेत. बऱ्याच व्हिडिओजमध्ये मी तुम्हाला सेवासुद्धा सांगितलेल्या आहेत, तर त्यापैकी तुम्हाला सेवा करायच्या आहेत. आता ज्यांना कुठल्याही सेवा जमणार नाही किंवा काही उपाय करणं शक्य होणार नाही अशांनी उद्या सकाळीच हा एक उपाय करा. हा उपाय केल्याने नक्कीच त्यात तुम्हाला फायदा हा होईल. उपाय करण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, सकाळी लवकर उठायचं आहे, अंघोळ करायची आहे, यानंतर गव्हाचं कणिक मळायचं आहे. या कणकेमध्ये कुठल्याही प्रकारचं तुम्हाला मीठ घालायचं नाही, चिमूटभर हळद घालायची आणि घट्टसर तुम्हाला गव्हाचं कणिक मळायचं आहे. दोन दिवे तयार होतील असं तुम्हाला गव्हाचं कणिक मळायचं आहे. यानंतर या कणकेचे तुम्हाला द्विमुखी दिवे बनवायचे आहेत. म्हणजे नेहमी आपण एक मुख असलेला दिवा बनवतो, तर आपल्याला या दिव्याला दोन मुख असणारे दिवे बनवायचे आहे. द्विमुखी म्हणजे आपण दिवा लावल्यानंतर ना एक पूर्व दिशेकडे वाहतील आणि एक पश्चिमेकडे वाहतील, अशा प्रकारे तुम्हाला द्विमुखी दोन दिवे बनवायचे आहेत. यानंतर दिव्यामध्ये कुठल्याही प्रकारचं तेल, तूप तुमच्याकडे जे असेल ते तुम्हाला घालायचं आहे. तुम्हाला हे दिवे लावण्याच्या अगोदर काय करायचं आहे, थोडंसं पाणी आपल्या घराच्या मुख्य उंबरठ्यावरती आपल्या घराच्या बाहेर शिंपडायचं आहे, पुसून काढायचं आहे. हळदीचं लेपन आपल्या उंबरठ्यावरती उद्याच्या दिवशी तुम्हाला आवर्जून करायचंच आहे. या दिवशी आपल्या घरामध्ये एखादी व्यक्ती बाहेरची आली, वाईट विचार घेऊन आली किंवा काही तांत्रिक क्रिया आपल्या घरावर किंवा आपल्या कुटुंबावरती करणार असेल तर असे विचार घेऊन एखादी व्यक्ती आली तर ती आपल्या घरामध्ये प्रवेश केल्यानंतर ना तिने काही तांत्रिक क्रिया केल्या तरीही आपल्या घरावर किंवा आपल्या घरातल्या व्यक्तींवरती होणार नाही. यामुळे उद्याच्या दिवशी आपल्याला आवर्जून उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे. हे हळदीचं लेपन करताना हळद घ्या, त्यामुळे तुमच्याकडे गोमूत्र असेल किंवा गंगाजल असेल तर त्याची पेस्ट बनवा आणि यानंतर तुम्हाला हे उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे. त्याचबरोबर उंबरठ्याला हळदी कुंकू तुम्हाला अर्पण करायचं आहे, धूप दीप अगरबत्ती लावून घ्यायची आहेत, फुलं अर्पण करायची आहेत आणि थोडासा गुलाल तुम्हाला घ्यायचा आहे आणि बाहेरच्या साईडने उभं राहून गुलाल जो आहे तर तो आपल्या उंबरठ्यावरती आपल्याला उधळायचा आहे. ज्या प्रकारे आपण भंडारा उधळतो त्या प्रकारे गुलाल तुम्हाला उधळायचा आहे आपल्या उंबरठ्यावरती, आपल्या घरासमोर पडेल अशा पद्धतीने. आणि यानंतर तुम्हाला काय करायचे आहे, अकरा उडदाचे दाणे घ्यायचे आहेत, अकरा अकरा असे तुम्हाला उडदाचे दाणे घ्यायचे आहेत आणि प्रत्येकी दिव्यामध्ये तुम्हाला अकरा अकरा उडदाचे दाणे टाकायचे आहेत आणि हे दिवे तुम्हाला प्रज्वलित करायचे आहेत. आता हे दिवे लावताना तुम्हाला घराच्या बाहेर डाव्या आणि उजव्या बाजूला दोन्हीही साईडला तुम्हाला हे दिवे लावायचे आहे. आता जर तुम्ही गव्हाचं कणिक तुम्हाला मळायला वेळ नाही किंवा मग तुम्हाला शक्य नसेल तर मग तुम्ही काय करायचं, दोन मातीचे दिवे घ्यायचे. फक्त हे दिवे नवीन असायला हवे, अगोदर वापरलेले तुम्हाला दिवे घ्यायचे नाही. या दिव्यामध्ये सुद्धा तुम्ही दुईमुखी म्हणजे दोन वाती लावायच्या आहेत, एक पूर्वीकडे आणि एक पश्चिमेकडे, समोर आणि मागे अशा पद्धतीने ह्या लांब कापसाच्या वाती तुम्हाला लावायच्या आणि हे दिवे तुम्हाला प्रज्वलित करून आपल्या घराच्या मुख्य दरवाजाबाहेर लावायचे आहे. आता तुमच्याकडे काळे उडीद नसेल तर काळे तीळ हे प्रत्येकाच्या घरामध्ये असतात, मग तुम्ही या दिव्यामध्ये काळे तीळ देखील घालू शकतात. अकरा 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 एका दिव्यामध्ये, अकरा दुसऱ्या दिव्यामध्ये असे तुम्ही काळे तीळ सुद्धा घालू शकतात. आता हे दिवे लावल्यानंतर ना पुन्हा तुम्हाला ते विझले आहे की तेल संपलं का हे तुम्हाला पाहायची गरज नाही. दिवे लावून दिल्यानंतर तुम्हाला सरळ घरात यायचं आहे आणि सायंकाळच्या वेळी तुम्हाला काय करायचं आहे, जेव्हा होळी दहन केली जाते त्यावेळी तुम्हाला काय करायचं, ते दोन दिवे उचलायचे आणि होळीमध्ये तुम्हाला दहन करायचे आहे. जर चुकून या दिव्यामधलं तेल संपलं किंवा दिवा विझला तर पुन्हा तुम्हाला तेल टाकायची गरज नाही, दिवा लावण्याची सुद्धा तुम्हाला गरज नाही. सकाळी फक्त तुमच्या उंबरठ्याची पूजा करून घ्यायची, गुलाल तुम्हाला उधळायचा आहे, हळदीचं लेपन करायचं आहे आणि असे दोन दिवे तुम्हाला घराच्या मुख्य दरवाजावरती लावून द्यायचे आहेत. पुन्हा तुम्हाला हा दिवा विझला किंवा चालू आहे हे तुम्हाला बघायची गरज नाही. हे दिवे होळीमध्ये दहन करताना तुम्हाला तुमच्या घरातील इडापिडा, वाईट शक्ती, नकारात्मकता, आपल्या कुटुंबामधील असणारे दोष, आपल्या घरातल्या व्यक्तींमध्ये असणाऱ्या काही वाईट गोष्टी या होलिका मातेला सांगायचं आहे की हे आम्ही दहन करत आहे आणि माझ्या कुटुंबाची, माझ्या घराची भरभरून प्रगती होऊ दे असं म्हणत तुम्हाला हे दोन दिवे होळीमध्ये दहन करायचे आहे. उद्याच्या दिवशी तुम्ही कोणत्याही सेवा नाही केल्या किंवा कुठलाही उपाय नाही केले, फक्त हा एक उपाय जर तुम्ही केला तर नक्कीच त्याचा तुम्हाला जास्तीत जास्त हा फायदा होईल. दिवा हा तुम्हाला सकाळी आठच्या अगोदरच लावायचा आहे. आठ साडेआठ वाजेपर्यंत दिवा हा तुम्हाला तुमच्या घराच्या बाहेर लावायचा आहे. सकाळीच तुम्ही हा दिवा लावायचा आहे. तुम्ही सहा नंतरनं साडेआठ वाजेपर्यंत हा दिवा कधीही लावू शकतात. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा, कारण हा उपाय फक्त वर्षातून एकदाच करता येतो. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.